सावता सेनेच्या दिनदर्शिकेचे व झेंड्याचे विमोचन व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सावता सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं दिनदर्शिकेचं विमोचन व सावता सेनेच्या झेंड्याचे विमोचन आणि नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज धाडगे, अध्यक्ष सावता सेना महाराष्ट्र राज्य व वारकरी संप्रदाय सुरक्षा महाराष्ट्र हे असून प्रमुख पाहुणे म्हणून सावता सेनेचे संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे व सावता सेनेचे इतर पदाधिकारी महाराष्ट्रातून हजर होते. माननीय धाडगे व मुंजाजी गोरे यांचे स्वागत सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धनाजी ढगे व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधीस महाअभिषेक करून करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष व इतर मान्यवरांच्या हस्ते संत शिरोमणी सावता महाराज दिनदर्शिकेचे व सावता सेनेच्या झेंड्याचं विमोचन करण्यात आले. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज यांचे वंशज हरिभक्तपरायण दादा महाराज वसेकर यांनी सर्वांचे स्वागत केले. हरिभक्तपरायण दादा महाराज यांचा सन्मान सावता सेनेच्या वतीनं मुंजाजी गोरे यांनी केला. सदर कार्यक्रमात सावते बुवा देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी हजर होते. सदर सदस्य पदाधिकाऱ्यांनी संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे यांचा ट्रस्टच्या वतीनं सन्मान करण्यात आला. नंतर महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सावता सेनेच्या पुढच्या दिशेवरती चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्त्यांचे हरिभक्तपरायण दादा महाराज राऊत, प्रदेशाध्यक्ष वारकरी संप्रदाय सुरक्षा महाराष्ट्र राज्य, तुकाराम सातव, जिल्हा सचिव सोलापूर, विष्णू देवकर, बाळासाहेब शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सावता सेनेच्या निवडी अशा: तात्यासाहेब भीमराव राणे, जिल्हाध्यक्ष सावता सेना पुणे जिल्हा ओबीसी सेल, विजय सुभाष ढेकळे, जिल्हा उपाध्यक्ष सोलापूर सावता सेना, नामदेव शिवराम चव्हाण, माळशिरस तालुका अध्यक्ष सावता सेना ओबीसी सेल, बाळासाहेब शंकरराव बनकर, जिल्हा उपाध्यक्ष सोलापूर सावता सेना, सचिन बाबा पडळकर, जिल्हा प्रमुख ओबीसी सेल सावता सेना, दत्तात्रय पिलवे, पंढरपूर तालुका अध्यक्ष सावता सेना या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. उपस्थित मान्यवरांच्या वतीनं नूतन पदाधिकारी यांना अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.